आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण Maharashtra तून आपापल्या गावातून दिंडी सोहळा गाव ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी पायी चालत निघत असते. यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन असे विविध धार्मिक कार्यक्रम दिंडीमध्ये सुरू असतात. तर चाळीसगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर भव्य पायी दिंडी सोहळा चालत आहे. श्री ज्ञानेश्वर माऊली लहान बेलदारवाडी हे चालवत आहे. त्यांच्यासोबत वारकरी मंडळी व महिला पायी चालताना आपल्या डोक्यावर तुळशीचे वृंदावन घेऊन चालत आहेत.
रथ घ्या बाबा, रथ रथ सोडून घे, त्यांना फोटो काढून घे.
नमस्कार. आज आपण लासूर स्टेशन ते देवगाव या रोडवर आलो आहोत. या ठिकाणी चाळीसगावहून दिंडी पंढरपूरला चालली आहे. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, या नियमाप्रमाणे आपले सद्भक्त काही महिला पण आहे आणि सद्भक्त सुद्धा पायी पंढरीला परमेश्वराच्या दर्शनाला चालले. आता त्याचं महत्त्व काय आहे, ते कुठून आले, हे आपण थोडक्यात त्यांचे मनोगत जाणून घेऊ. हां, नमस्कार काका, नाव काय तुमचं?
नमस्कार. माझे नाव बाळकृष्ण रामचंद्र छल्लारे, गाव चाळीसगाव.
गाव? ही दिंडीचं परंपरा किती दिवसापासून चालू?
ही 111 वर्षापासून या दिंडीची भोई समाजाचे जे माधवगिरी महाराज त्यांनी परंपरा चालू केलेली आहे.
हां
त्यांचा फोटो रथात लावलेला आहे.
हां.
आणि नंतर आता 26 वर्षापासून ज्ञानेश्वर हरी कुमावत राहणार बेलदारवाडी आमची लहान माऊली यांनी दिंडी चालू केलेली आहे. तरी सर्व पायी जातात, पायी येतात, ग्रामस्थांना भेटतात, ठिकठिकाणी प्रवचनं होतात, कीर्तनं होतात आणि सतत हरिनाम सप्त्यासारखं ज्ञानेश्वर माऊली तुकाराम असं म्हणत म्हणत हे सर्व आमचे भक्तगण पंढरपूरला जातात. तिथे चंद्रभागे स्नान करतात, कीर्तनं भजनं ऐकून पांडुरंगाचं दर्शन घेऊन पारणे सोडून म्हणजे उपवास सोडून परत ते घराकडे फिरतात. असा 21 तारखेपासून हां तिथं आम्ही 16 किंवा 17 तारखेला, 17ला जी.
आता किती दिवसापासून निघाले तुम्ही? 21 तारखेपासून. कधी पोहोचणार तिथं? 16 किंवा 17 तारखेला पोहोचणार आहे. हां, म्हणजे एकंदरीत पंढरपूरला याच भागातून नव्हे तर सगळ्या भागातून
तुम्हाला बोलायचं.
माऊलीच्या दर्शनासाठी लोक इथे चालवत आहेत. तर या आषाढी एकादशी निमित्त या पायी दिंडी चालू आहे.
त्यांची मुलाखत घे.
आणि या ठिकाणी आपल्यासोबत एक महाराज पण आले, त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊ. या दिंडीचं महत्त्व तुम्ही काय सांगू शकता?
हे दिंडी हरिभक्तपरायण महादू बाबा, वैकुंठवासी महादू बाबा, हे वार्षिक 100 वर्ष होऊन गेले हिला. तर हे वारसा आम्ही चालवतो. चाळीसगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर भव्य पायी दिंडी सोहळा आनंदाने काढतो.
नाव काय तुमचं?
हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली लहान पत्रिका देऊन देतोय.
बेलदारवाडी. या भागातून बऱ्याचशा दिंड्या सुद्धा जात आहे आणि महाराज या दिंडीचं महत्त्व, पायी चालण्याचं महत्त्व काय सांगू शकता तुम्ही?
पायी चाल पायी तीर्थयात्रा घडो, देह संताचरणी पडो. म्हणून तीर्थयात्रा केल्यानंतर सर्वांना सुख समाधान प्राप्त होतं आणि सुखाची प्राप्ती होते.
प्राप्ती होते. ठीक आहे. या ठिकाणी महाराजांनी सुद्धा आपल्याला या दिंडीबद्दल महत्त्व सांगितलं आणि पंढरपूरचं सुद्धा महत्त्व सांगितलं. UCN न्यूजसाठी LV Pawar, नमस्कार.